नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे सत्याहत्तराव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज अठ्ठावीस नोव्हेंबर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि चार दिवसानं दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे, शास्त्रीजींची जयंती आहे. या दोन्हीही महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि परत या आठवड्यामध्ये चौदा एक ऑक्टोबर हा दिवस आहे, तो आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिन म्हणून युनोनं जाहीर केलेला आहे. आणि ह्या गझलेमध्ये मध्यंतरी एका व्याख्यानाच्या निमित्तानं मी एका वृद्धाश्रमाला भेट दिली. व्याख्यान एक पाऊण एक तासाचंच केलं, पण वृद्धांशी दोन तास गप्पा मारल्यानंतर मला जे काय आल्यानंतर वाटलं ते मी या गझलेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. गझल अर्थातच वृद्धाश्रमातल्या वेगवेगळ्या व्यक्तींच्या भावभावनांवर आधारित त्यांच्याशी संवादातून जे काय मला कळालं त्यातून ही तयार झालेली मुसलसल गझल आहे. गझलेचं नाव आहे वृद्धाश्रम. आणि या एक ऑक्टोबरच्या आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिनानिमित्त मी तमाम सगळ्या वृद्धांना विनम्र अभिवादनही करतो आणि नमस्कारही करतो. गझलेचं नाव आहे वृद्धाश्रम. नाते नव्या पिढीशी फोडापरी जपावे. नाते नाते नव्या पिढीशी फोडापरी जपावे, टाकायच्या अगोदर वृद्धाश्रमात जावे. नाते नव्या पिढीशी फोडापरी जपावे, टाकायच्या अगोदर वृद्धाश्रमात जावे. वृद्धाश्रमात जो तो बोलायचा मुक्याने, वृद्धाश्रमात जो तो बोलायचा मुक्याने, आलो इथे कसा आहे माझे मलाच ठावे. वृद्धाश्रमात जो तो बोलायचा मुक्याने, आलो इथे कसा मी माझे मलाच ठावे. गझला नऊ रसांच्या वृद्धाश्रमात होत्या. गझला गझला नऊ रसांच्या वृद्धाश्रमात होत्या, म्हणूनच वाटलेले त्यांच्यावरी लिहावे. गझला नऊ रसांच्या वृद्धाश्रमात होत्या, म्हणूनच वाटलेले त्यांच्यावरी लिहावे. श्वासास अर्थ देणे येथे जमून जाते. श्वासास अर्थ देणे येथे जमून जाते, वृद्धाश्रमात कळते नक्की कसे जगावे. श्वासास अर्थ येथे देणे जमून जाते, वृद्धाश्रमात कळते नक्की कसे जगावे. वृद्धाश्रमात ठरला अंदाज पूर्ण खोटा.
वृद्धाश्रमात ठरला अंदाज पूर्ण खोटा, यांना कुणीच बहुधा मागे पुढे नसावे. वृद्धाश्रमात ठरला अंदाज पूर्ण खोटा, यांना कुणीच बहुधा मागे पुढे नसावे. वृद्धाश्रमात दिसते तारुण्य खेळताना, वृद्धाश्रमात दिसते तारुण्य खेळताना, उर्मी कशी जपावी येथे जरा शिकावे. वृद्धाश्रमात दिसते तारुण्य खेळताना, उर्मी कशी जपावी येथे जरा शिकावे. ज्यांचा कधी स्वतःशी संवाद होत नाही, ज्यांचा कधी स्वतःशी संवाद होत नाही, ठेवू नयेत त्यांनी वृद्धाश्रमास नावे. ज्यांचा कधी स्वतःशी संवाद होत नाही, ठेवू नयेत त्यांनी वृद्धाश्रमास नावे. ते डस्टबिन म्हणूनही उल्लेखतात त्यांना, ते डस्टबिन म्हणूनही उल्लेखतात त्यांना, पण वास्तवात अस्सल सोनेच हे म्हणावे. ते डस्टबिन म्हणूनही उल्लेखतात त्यांना, पण वास्तवात अस्सल सोनेच हे म्हणावे. वृद्धाश्रमात इच्छा गंधाळली मजेने, वृद्धाश्रमात इच्छा गंधाळली मजेने, यांचे समूळ जगणे आनंदकंद व्हावे. वृद्धाश्रमात इच्छा गंधाळली मजेने, यांचे समूळ जगणे आनंदकंद व्हावे. वृद्धाश्रमात नसतो कसलाच कोंडमारा, वृद्धाश्रमात नसतो कसलाच कोंडमारा, या मोकळेपणाने जगण्याकडे बघावे. वृद्धाश्रमात नसतो कसलाच कोंडमारा, या मोकळेपणाने जगण्याकडे बघावे. सांगून पालकांना ही पाखरे उडाली, सांगून पाखरांना ही पाखरे उडाली, या भैरवीस तुम्ही वृद्धाश्रमात गावे. सांगून पालकांना ही पाखरे उडाली, या भैरवीस तुम्ही वृद्धाश्रमात गाव गावे. नाते नव्या पिढीशी फोडापरी जपावे, नाते नव्या पिढीशी फोडापरी जपावे, टाकायच्या अगोदर वृद्धाश्रमात जावे, टाकायच्या अगोदर वृद्धाश्रमात जावे. धन्यवाद.